नमस्कार, मी वर्षा देशमुख, शारदानगर शारदानगर खंदारे मंगल कार्यालयाच्या पाठीमागे आम्ही राहतो. अं, इथे आमच्या बाजूला हॉटेल असल्यामुळं दररोजचा हा त्रास जवळपास तेरा वर्ष झाले की आम्ही अं, सरपंचाकडे गेलो, अं, नमिताताई मुंदडाकडे गेलो, कुणीही काहीही करत नाही आहे. मग यामुळे आमचं आरोग्य धोक्यात आहे, तसेच आमच्या छोट्या लेकरांचं पण आरोग्य धोक्यात आहे.
स्थानिक आमदार महिला आहेत, आमदारांकडे तुमची या समस्या तुम्ही मांडल्या का महिलांनी जाऊन?
हं. अ, नमिताताई मुंदडाकडे गेलो होतो, पण अ, दोन तीन वेळा त्यांनी टाळलं. एक दोन वेळा सरपंचाला आमच्याकडे पाठवलं, पाहणी करायचे जायचे. सतत पाच ते सहा वेळा येऊन त्यांनी पाहणी केलं, पण अ, दोन ते तीन वर्ष झालं याच्यावर कुठलीच ॲक्शन घेतलेली नाही आहे. यामुळे आमचं ते आमचं परत आमच्या लहान बाळांचं पण आरोग्य धोक्यात येत आहे.
नाली नालीचा खूप त्रास आहे आम्हाला. आम्ही एकदा नमिता मुंदडाला मी बोलले होते, पण त्या म्हणल्या हो हो करू करू म्हणल्या. मग मी म्हणलं की दखल दिली नाही तुम्ही इतकी देव, मतदान आलं की तुम्ही हे करतात म्हणलं, मतदान झालं की पुन्हा कुणी येत नाही, गप्प बसतात म्हणलं. हो हो मग ते एक म्हणले की आम्ही सांगतो सरपंचाला, पण मी म्हणलं किती वेळेस आमच्या इथले गल्लीतले दहा वेळेस आलेत म्हणलं तुमच्या इथं, तरी पण कुणी सुद्धा दखल दिली नाही म्हणलं.
त्रास आहे, गाड्या हे नेता येत नाही आता मुलींना, ते सगळ्यांनाच त्रास आहे पाण्याचा.
आता मुलींना
हे लवकर हे करावं.
पूर पूर्ण आमच्या दारातच पाणी आहे.